माझं नाव तर वकिलांच्या यादीतून काढून टाकलं आहे. आता मला कायद्याच्या ज्ञानाचा विसर पडला आहे. आता मी कायद्याचा अर्थ लावत न बसता कायदे तोडण्यात गुंतलो आहे. हे शब्द आहे कायद्याचा सनदशीर आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या त्याच महात्म्याचे. मग नेमकं लंडनमधून बॅरिस्टरीचे शिक्षण ते मुंबई उच्च न्यायालयातलं एक अयशस्वी बॅरिस्टर ते पुढे योगायोगाने दक्षिण आफ्रिकेत उदयाला आलेले बॅरिस्टर मोहनदास करमचंद गांधी ते महात्मा गांधींचा प्रवास. चला तर आपण समजून घेऊया. मी सौरभ आपल्या आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गांधी जयंतीनिमित्त या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघितलं तर वयाच्या अठराव्या वर्षी मॅट्रिकची परीक्षा पास झालेला एक तरुण थेट राजकोटमधून लंडनच्या इनर टेम्पलमध्ये प्रवेश करतो आणि प्रवेश केल्यावरती असं लक्षात येतं की येथे कायद्याची परीक्षा पास करण्यासाठी फक्त दोन महिने नोट्स वाचून विद्यार्थी पास होत आहे. मात्र गांधींना हा अत्यंत फसवा मार्ग वाटला. त्यासाठी त्यांनी बरेच पैसे खर्च करून मूळ कायद्याचे खंड, रोमन लॅटिन लॉचे मूळ पुस्तक विकत घेतली आणि नऊ महिने शाश्वत अभ्यास केला. आणि एक त्या काळाची एक वेगळी गोष्ट म्हणजे इंग्लंडमध्ये त्या काळात बॅरिस्टरला डिनर बॅरिस्टर म्हणत होते. त्याचं कारण म्हणजे की त्यांना बारा टर्म्स पूर्ण कराव्या लागत होत्या व बहात्तर मेजवान्यांना उपस्थित राहावे लागत असे. त्याचा खर्चही स्वतः विद्यार्थ्यांनाच करावा लागे. अशा सगळ्या परिस्थितीत काही दिवस गांधीजी त्या मेजवानींना उपस्थित राहिले. मात्र एका दिवशी त्यांना मेजवानीमध्ये प्रश्न पडला की वाईन पिण्याचा आणि बॅरिस्टर होण्याचा नेमका काय संबंध आहे. आणि या प्रश्नासोबतच दुसरीकडे गांधीजी स्मार्ट इंग्रजी गृहस्थ बनण्याचा नक्कीच प्रयत्न करत होते. त्यामध्ये भाषण करणे, वेगवेगळे विचार करणे, सूट बूट घालून त्याचा सराव देखील त्यांनी अत्यंत योग्य पद्धतीने केला. महागडा सूट त्यांनी विकत घेतला, सोन्याच्या घड्याळाची साखळी घेतली, ते छानपैकी उंच टाय वापरून तरुण स्त्रियाबरोबर मैत्री करायला लागले. अर्थातच त्यांचं संपूर्ण जीवन आरामाकडे आणि चैनीकडे झुकू लागलं होतं. पण अचानक एक दिवस त्यांना लक्षात आलं की आपण इथे कायदा शिकायला आलो आहे, इंग्रजी माणसासारखी राहणी करायला नाही. आपले मोठे बंधू आपल्याला पैसे पुरवतात याची जाणीव झाल्यावर त्यांनी तात्काळ हे सर्व बंद करून अत्यंत साधी राहणी सुरू केली व अखेर इंग्लंडमध्ये बत्तीस महिने राहून योग्य वेळी त्यांनी बॅरिस्टर होऊन ते पुन्हा भारतात परतले. मात्र भारतात आल्यावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये ते नियमित जाऊन केसेसचे निरीक्षणामध्ये वेळ घालवत असे आणि ग्रंथालयामध्ये बसून भारतीय कायद्यांचा अभ्यास करत असे. या सगळ्यांमध्ये त्यांच्याकडे पहिली केस अत्यंत साधी आली, ती म्हणजे त्यांना कोर्टासमोर उभं राहून काहीतरी मेन्शन करायचं होतं. मात्र अननुभवी बावीस वर्षीय बॅरिस्टर गांधींना ते मुळातच जमलं नाही. बोलण्यास कोर्टासमोर उभं राहिलेले गांधी अत्यंत लाजीरवाणे आणि अत्यंत खचलेल्या अवस्थेतून पुन्हा माघारी आलेले आपल्याला दिसतात आणि त्यातून त्यांनी त्या कोर्टासमोर कधीही पुन्हा जायचं नाही असं मनाशी ठरवलं. मात्र हे सगळं करत असताना त्यांना दावे लिहिणे हे उत्तम प्रकारे जमत होतं. मात्र दावे लिहिणे हे काही वकिलांचं काम नव्हतं, हेही तेवढंच सत्य. हे सगळं बघून त्यांच्या घरी देखील अत्यंत निराशा घरच्यांच्या पदरी आली. त्याच दरम्यान दक्षिण आफ्रिकेमध्ये योगायोगाने श्रीमंत मुसलमान व्यापाऱ्यांचा एक खटला त्यांच्याकडे चालून आला. त्यासाठी त्यांना पंधराशे पंच्याहत्तर रुपये फी देखील मिळणार होती. मात्र हे सगळे असताना आफ्रिकेत गेल्यावर त्यांना कळालं की ते गोरे बॅरिस्टर सोडून कोणालाही किंमत नाही आहे, बाकीच्यांना इथे हमाल बॅरिस्टर म्हणून संबोधले जातं. आणि या सर्वांसोबतच गांधीजी दूरदर्शी नसले तरी ते एक व्यवहारिक, आदर्शवादी आणि तर्क करण्यात युक्तिवादात एक प्रबळ विरोधक होते. प्रिटोरियात गांधीजींचं आयुष्य अगदी बदललेलं होतं. तिथे त्यांना कायदेशीर व्यवहाराचे खरे ज्ञान मिळाले. कनिष्ठ बॅरिस्टर म्हणून त्यांना अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. आपण एखादा खटला आता हरणार नाही, तो जिंकू याचा आत्मविश्वास त्यांना मिळाला. ही सर्व आपण एखादा खटला आता हरणार नाही, तो जिंकू याचा आत्मविश्वासही त्यांच्यात मुळात तयार झाला. जे गांधीजींचे क्लायंट होते दादा अब्दुल्ला, त्यांची केस काही छोटी केस नव्हती, तर चाळीस हजार पाऊंड त्यांनी त्यांचे जवळचे नातेवाईक असलेल्या तय्यब शेठ यांच्या विरुद्ध व्यावसायिक व्यवहाराची ती रक्कम होती. त्यांच्या गुंतागुंतीचा हा दावा अंशतः प्रॉमिसरी नोट्स देण्याच्या वचनाच्या विशिष्ट कामगिरीवरती आधारित होता. बचाव असा होता की प्रॉमिसरी नोट फसव्या पद्धतीने मिळवल्या गेल्या होत्या आणि त्यात पुरेसा मोबदला नव्हता. हा गुंतागुंतीच्या प्रकरणात तथ्य आणि कायद्याचे अनेक मुद्दे होते आणि दोन्ही बाजूने सर्वोत्तम वकील नियुक्त केलेले होते. अशा परिस्थितीत ह्या वेळखाऊ केसमध्ये न अडकता दोन्ही पक्षांचा विश्वास संपादन करून दोघांच्या पसंतीच्या मध्यस्थाकडे ही केस सादर करण्यास गांधीजींनी प्रवृत्त केली. गांधीजींनी दाखवून दिले की विरोधी पक्षाचा फायदा घेणे हे वकिलांचे काम नसून त्यांच्यामध्ये मध्यस्थी करून योग्य मार्ग काढणे हा आहे. त्याचबरोबर ते म्हणतात की तथ्य म्हणजे सत्य आणि एकदा आपण सत्याचे पालन केले की कायदा स्वाभाविकपणे आपल्या मदतीला येतो. गांधीजींच्या मते तथ्य कायद्याच्या तीन चतुर्थांश भाग असतात आणि जर आपण एखाद्या प्रकरणातील तथ्यांची काळजी घेतली तर कायदा स्वतःच त्याची काळजी घेईल. वैयक्तिक रागातून गांधीजींनी कधीही कोणावरही खटला भरला नाही. त्यांच्यावर दक्षिण आफ्रिकेत तब्बल चार वेळा हल्ला झाला तरी त्यांनी हल्लेखोरांना कधी कोर्टात खेचलं नाही आणि त्यांना शिक्षा दिली नाही. एकदा केस चालवत असताना त्यांना कळालं की आपला क्लायंट अप्रामाणिक आहे. मग ती केस चालवण्याऐवजी न्यायमूर्तींना ती केस रद्द करायला सांगितलं आणि क्लायंटला खोटं प्रकरण आणल्याबद्दल मोठ्या प्रमाणात त्यांनी समज दिलेली आपल्याला दिसते. गांधीजींना भारतात हे आढळून आलं होतं की शंभर खटल्यांपैकी नव्याण्णव खटल्यात भारतीयांना युरोपियन विरुद्ध न्याय मिळत नसेल. त्यामुळे ते म्हणतात, एखादा तरी इंग्रजांना भारतीय निर्घृण हत्येबद्दल कधी शिक्षा झाली आहे का, असा प्रश्न ते विचारतात. तर दक्षिण आफ्रिकेत असताना काही वर्षानंतर गांधीजींनी वकिलांच्या प्रचंड फीबद्दल त्यांचा निषेध केला. भारतातही न्यायालय महागडी आहेत, लोकांच्या गरिबीशी त्यांना काही घेणं देणं नसतं. वकील दर महिन्याला पन्नास हजार ते एक लाख रुपये कमाई करू शकता. हा काही ज्यांच्याकडे आशेने बघावा असा व्यवसाय नाही. समाजावर वकील आणि न्यायालय यांचा पगडा नसता तर उलट आपलं जगणं जास्त सुखाचं झालं असतं. वकिली व्यवसाय माणसाला अनिती शिकवतो. फितवलेले साक्षीदार दोन्ही बाजूला असतात. पैशासाठी ते स्वतःचा आत्मा विकतात. न्याय निर्दोष असावा आणि वाजवी असावा, तो महाग नसावा. यासाठी न्यायपद्धतीत मूलभूत बदल व्हायला हवेत असं त्यांना वाटू लागलं. गांधीजींना कायदा हा काळ्याला पांढरा आणि पांढऱ्याला काळा बनवण्याचा बौद्धिक आधार म्हणून नव्हे, तर संहिताबद्ध, नीतिबद्ध म्हणून पाहण्यास शिकायला मिळाले. कायद्याचा व्यवसाय त्यांच्यासाठी न्यायाला गादीवर बसवण्याचे साधन बनले. कायद्याच्या जाळ्यात न्याय अडकणे नव्हे. गांधीजींनी क्लायंटला कधी खोटे बोलण्यास प्रवृत्त करत नसेल. ती सुरुवातीलाच प्रत्येक क्लायंटला इशारा देत, खोटं प्रकरण माझ्याकडे आणू नका, मला एखाद्या गोष्टीचं ज्ञान नसेल. गांधीजी क्लायंटला कधीही खोटं बोलण्यास प्रवृत्त करत नसत. ते सुरुवातीलाच प्रत्येक क्लायंटला इशारा देत की खोटं प्रकरण माझ्याकडे आणू नका, मला एखाद्या गोष्टीचं ज्ञान नसेल तर वरिष्ठ वकिलांकडून शिकण्याची परवानगी द्या किंवा तुमची केस माझ्याकडून काढून घ्या. तसेच न्यायालयासमोर गांधीजी सारांशातील संपूर्ण गोष्ट ठेवत, कोणतीही गोष्ट ते लपवत नसत. ह्या सगळ्यातून न्यायाधीश आणि वकिलांमध्ये त्यांचा आदर निर्माण झालेला आपल्याला दिसतो. केस चालू असताना त्यांना कळाले की आपल्या क्लायंटने आपल्याला अर्धवट माहिती देऊन फसवले आहे, तर ते केस त्या जागेवरच सोडून देत. आणि त्याचप्रमाणे जर आज आपण बघितलं तर भारतातील संविधान लिहिताना गांधीजी हयात नव्हते तरीसुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच सर्वाधिक चांगलं संविधान भारताचं लिहू शकतील हा गांधींचा विश्वास म्हणजे देखील महात्मा बॅरिस्टरपणच त्यांचं म्हणावे लागेल. स्वातंत्र्य संग्रामामुळे पहिल्याच टप्प्यात त्यांची बॅरिस्टर यादीमधून गांधींचं नाव काढून टाकलं, मात्र त्यांनी जनते जनतेची वकिली ही कायमच केलेली आपल्याला दिसते. धन्यवाद.